नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लहान मुलांच्या आवडीची रेसिपी, ती म्हणजे आईस्क्रीम. तर आज आपण फक्त ब्रेड आणि दुधापासून झटपट तयार होणारा मार्केटसारखा आईस्क्रीम पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि लगेचच रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी तीन ब्रेड घेतलेले आहेत आणि ब्रेडच्या ज्या बाजूच्या कडा आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी अशाच पद्धतीने राहिलेल्या ब्रेडच्या कडा कापून घेतलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्रेड घालून घ्यायचा, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. प्लस मोडवरती फिरवून घ्यायचं. तर इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता त्याच भांड्यामध्ये पाच ते सहा काजू घेतलेले आहेत आणि सात ते आठ बदाम घेतले आहेत. पाव वाटी साखर घालून हे व्यवस्थित मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. छान असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं फिरवून घेतलं आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवले आहे आणि त्यामध्ये दोन कप दूध घालून घ्यायचं आहे. तर दोन कप दुधामध्ये तीन ब्रेड घालून घ्यायचं. तर खरंच खूप छान हा आईस्क्रीम तयार होतो. तर दूध घातल्यानंतर गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला दूध छान असं उकळवून घ्यायचं आहे. तर दुधाला छान अशी एक उकळी काढायची. एक उकळी आलेली आहे दुधाला. आता यामध्ये ब्रेड घालायचं आणि जी आपण पावडर तयार करून घेतलेली ती यामध्ये घालून घ्यायची आणि हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम लोच ठेवलेला आहे हे लक्षात असू द्या आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे छान असं घट्ट होईपर्यंत एकजीव करून घ्यायचं. तर इथे पाहताय आपलं मिश्रण थोडंसं घट्ट होत आहे. अशाच पद्धतीने थोडं थोडं घट्ट झालं की नंतर गॅस आता बंद करायचा आणि हे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमधून थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व मिश्रण घालून घ्यायचं. घालून घेतल्यानंतर मिक्सरमधून छान असं हे फिरवून घ्यायचं.
तर इथे मी मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. खरंच खूप चवीला भन्नाट लागतो हा आईस्क्रीम. तर लहान मुलेसुद्धा हा आईस्क्रीम आवडीने खातील. तर थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे, जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही घाला, नसतील तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. तर थोडेसे पिस्ता आणि इथे बदाम घालून घेतलेत आणि हे व्यवस्थित परतला चम्मचने एकजीव करून घ्यायचं. आणि आता यामध्ये तर इथे मी दोन ग्लास घेणार आहे आणि ग्लासमध्ये आपल्याला आईस्क्रीम सेट करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं ग्लासमध्ये हे ओतून घेतलं आहे मिश्रण. आता दुसऱ्या ग्लासमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने मिश्रण ओतून घ्यायचं आणि यावरती ड्रायफ्रूट्स घालून घेते. थोडेसे पिस्ता आणि थोडेसे बदाम घालून घेतलेले आहेत. दिसायला खूप सुंदर दिसेल आईस्क्रीम, त्यासाठी अशा पद्धतीने घालून घ्यायचं. आणि यावरती आपल्याला ॲल्युमिनियम पेपर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो लावू शकता. तर इथे मी ॲल्युमिनियम पेपर न वापरता ब्रेडचं पॅकेट होतं तेच कापून त्यातलं थोडंसं प्लॅस्टिक इथे मी लावून घेतलेलं आहे आणि त्यावरून थोडंसं व्यवस्थित असं घट्ट लावून घ्यायचा आणि त्यानंतर रबर लावून घ्यायचा, म्हणजे आतमध्ये आईस जमा होणार नाही याची काळजी घ्यायची. आणि इथे मी व्यवस्थित असं दोन्ही ग्लास पॅक करून घेतलेले आहेत आणि हे असेच रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी इथे मी फ्रीजरमधून काढून घेणार आहे. तर दुसऱ्या दिवशी दुपारी इथे मी फ्रीजरमधून काढून घेतलेत. तर प्लॅस्टिक काढून घ्यायचं आणि इथे पाहताय तुम्ही व्यवस्थित आपला हा आईस्क्रीम जमलेला आहे. इथे पाहताय खरंच खूप छान दिसत आहे. तर छान असं जमलेला आहे आईस्क्रीम. तर आता आपल्याला दोन ते तीन मिनिटानंतर आईस्क्रीम बाहेर काढल्यानंतर दोन ते तीन मिनिटानंतर अशा पद्धतीने हातावरती ग्लास चोळून घ्यायचा, म्हणजे आईस्क्रीम पटकन असा निघला जातो. तर इथे मी सुरी घेतली आणि सुरीने व्यवस्थित असा I ice cream असा बाहेर काढायचा. अजिबात वेळ लागत नाही आईस्क्रीम बाहेर येण्यासाठी, पटकन असा आईस्क्रीम बाहेर आलेला आहे. तर खरंच हा आईस्क्रीम चवीला खूप छान लागतो. माझ्या मुलीला तर हा आईस्क्रीम खूपच आवडलेला आहे. आता आपल्याला आईस्क्रीम कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी आईस्क्रीम सुरीने कट करून घेते.
खूप खूपच छान आणि चविष्ट हा आईस्क्रीम आपला तयार झालेला आहे. दाणेदार आणि क्रीमी आईस्क्रीम अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने इथे मी करून दाखवलेला आहे आणि कमी वेळेमध्ये आपला हा आईस्क्रीम तयार होतो. अगदी पाच मिनिटांमध्ये हा आईस्क्रीम तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा. तर अशाच पद्धतीने तुम्ही करून पहा आईस्क्रीम. लहान मुलेसुद्धा हा आईस्क्रीम आवडीने खातील, एवढा भन्नाट लागतो हा आईस्क्रीम. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.